नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्हा सकल ओबीसी समन्वय समितीच्या वतीने भोकर येथे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवारी मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य तथा महाराष्ट्राचे ओबीसी नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती भोकर येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ओबीसी समन्वय समितीच्या वतीने देण्यात आली. यावेळी ओबीसी नेते नामदेवराव आयलवाड, माधवराव अमृतवाड, सतीश देशमुख, ॲडव्होकेट शेखर कुट्टे, संदीप पाटील गौड, ॲडव्होकेट परमेश्वर पांचाळ, सुरेशराव बिल्लेवाड, विठ्ठल फुल्लारी, बी आर पांचाळ, निळकंठ वर्षेवार, संतोष मारकवार, आनंदराव डांगे, संजय घंटलवार, सुभाषराव नाईक, आप्पाराव राठोड, दिलीपराव सोनवडे, पांडुरंग वर्षेवार, मोहन लिंगपल्ले, श्रीकांत दरबस्तवार, रामदास सोनवडे आदीसह अनेकांची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेदरम्यान या होणाऱ्या मेळाव्याला जास्तीत जास्त ओबीसी बांधवांनी उपस्थिती दर्शवावी असे आवाहन देखील ओबीसी नेते नामदेवराव आयलवाड यांनी केले आहे. Bureau report, G K news, Bhokar, Nanded.
जाती जी जातीमध्ये वाटल्या गेलेल्या आहोत, हे सर्व एकत्रित करण्याकरता ओबीसीची मेळावे घेणं गरजेचं आहे. ही भूमिका जे लक्ष्मण हाके साहेब आज घेत आहेत रस्त्यावर उतरून, ही प्रत्येक ओबीसी बांधवाकडे पोहोचली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. सामाजिक चळवळ जिवंत राहिली पाहिजे, ओबीसीचं आरक्षण टिकून राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. बाकी दुसरा आमचा आजचा कुठलाही विदेश उद्देश नाही आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.